एका बाबाच्या प्रवचनाला 100 लोक आले होते आणि त्या लोकांना, 100 लोकांना आपापलं वेगवेगळं दुःख होतं आणि त्यांना अशी इच्छा होती की बाबाने आपलं दुःख नाहीसं करावं. मग त्या महाराजांनी काय केलं, एक एक कागदावरती आपलं प्रत्येकाला दुःख लिहायचं सांगितलं की तुमचे जे जे कागद आहेत ते एका भांड्यामध्ये टाका आणि रँडमली कोणताही एक कागद काढा आणि तुम्ही प्रत्येकजण ते बाकीचे 99 कागद वाचा आणि तुमच्या दुःखापेक्षा ज्याचं दुःख कमी आहे ते दुःख तुम्ही घ्या. तशी मी व्यवस्था करतो की त्यांचं दुःख तुम्हाला येईल, तुमचं त्यांना जाईल. जेव्हा लोकांनी तसा प्रयोग केला तेव्हा सर्वांच्या लक्षात असं आलं की माझ्यापेक्षा दुसऱ्याचं दुःख खूप मोठं आहे. फक्त स्वतःलाच मला वाटत होतं की माझं सर्वात जास्त दुःख आहे. तर बंधूंनो, तसंच आहे आयुष्यात. तुम्ही सगळ्यात सुखी आहेत, परंतु तुमचं जे लक्ष आहे ते सगळं तुमच्या दुःखावरती आहे. तुमच्यापेक्षा या जगात खूप दुःखी लोक आहेत. त्यामुळे तुमच्या सुखाकडे लक्ष देऊन तुम्ही स्वतः सुखी व्हा.